मला यांच्या आम्ही यांच्या आंदोलन करून उपोषण करून यांचे हेच करणार का आम्ही? कपड्याचं कामं करणार सारखं तीन तीन वर्ष आपण ब्रिज उभा राहत शकत नाही. कशाला देता कॉन्ट्रॅक्ट तुम्ही? तुम्ही बावीस लाख पोहोचले ना, तुम्हाला ते दिसत नाहीये. म्हणून कोण अधिकार दिला तो सांगितलं तुला ते करायला? बोलो ना जरा,
कुंद्रा सर, कुंद्रा सर, त्यांना कॉल केला तर तुम्ही बाहेर आहे.
बोलो ना. तुझं मर्जीने काय पण कर. पुढं काय करू नका, मी बोलतो बघ, तुला कोणी ऑर्डर देईल कर म्हणून.
मी त्यांना सांगेल पहिले त्यांची.
तुला फेस मला करायला लागेल.
तुम्ही मला जर फोन करून चालू करायला सांगितलंय तर मी चालू करेल.
मी काय बोलतो हे बघ,
मी काय म्हणतो दादा, तुम्ही जर मला फोन करून सांगू सांगितलं की दर्शन चालू कर तरच मी चालू करणार आहे, नाही तर मी चालू करणार नाही.
थोडं काम. नमस्कार, मी chandrakantmanjulkar. आज तुर्भे स्टोअर नागरिकसाठी मी आज मी नागरिकच आहे तुर्भे स्टोअरचं एक नागरिक म्हणून या विषय घेतो, कारण की हा ब्रिज काय कायम मला वाटतं पंधरा ते वीस वर्षापर्यंत आपला ब्रिज होत नाहीये. कुठल्याही कारणास्तव का ब्रिज थांबत थांबत आलेला आजपर्यंत. मला वाटतं दोन हजार एकवीस ला वर्क ऑर्डर दिलेला, सत्तावीस करोड त्याचा वर्क ऑर्डर होतं. दोन हजार एकवीस पर्यंत काय कारणामुळे थांबत आलंय, दोन हजार बावीस ला थांबत आलाय, दोन हजार तेवीस प्रत्येक वर्षीमध्ये काय तर रक्कम वाढण्यासाठी हा कॉन्ट्रॅक्टरचा फक्त हा ब्रिज मला असं वाटतो, हा ब्रिज हा विषय फक्त अधिकाऱ्यांचं घर कसं चालणार, आज कॉन्ट्रॅक्टरचं घर कसं चालेल ह्याच उद्देशापासून आजपर्यंत या गोष्टी चालू आहे. पण काही दिवस मला वाटतं काही वर्ष काही दिवसापूर्वी आम्ही उपोषण ठेवलं होतं, मी स्वतः उपोषणाला बसलो होतो. त्या दोन दिवस उपोषण बसल्यानंतर मला महानगरपालिकेने एक पत्र दिलं होतं. माझं मागणी हेच होतं, लोकांना स्काय वॉक देण्यासाठी मागणी होतं पलीकडे जाण्यासाठी. त्या गोष्टी मला महानगरपालिका एक लेखी पत्र दिलं होतं, कारण आठ महिन्यापूर्वी आठ महिन्यानंतर आम्ही या तुम्हाला पब्लिक ब्रिज लोकांना पलीकडे जाण्यासाठी देण्यासाठी हा पत्र दिलं होतं. हा पत्र तेव्हाच मी बोललो होतो, कारण की ब्रिज हा लोकांसाठी बेनिफिट नाही आहे तुर्भे स्टोअरसाठी. ब्रिज झाल्यानंतर मी मला असं वाटतं ब्रिज आज वर्क ऑर्डर निघलेलं ब्रिजचं काम सुरू चालूच आहे. मी चार चार दिवसापूर्वी मी त्या काम थांबवलं आलेलं आहे, कारण की त्या अधिकारी सरांना मी भेटून बोललो की हा ब्रिजचं काम साहेब बोललो हा बेनि लोकांसाठी बेनिफिटच नाहीये, कारण की हा ब्रिज झालं कारण की ऍक्सिडेंट थांबणार नाहीये.
कारण की ब्रिज वरतून चार गाड्या गेल्या तर चार पाच सहा गाड्या खालून जाणारच. हा लोकांच्या आज तुर्भे मध्ये किमान चाळीस ते पस्तीस हजार लोकसंख्या आहे. आज चाळीस पंचवीस हजार लोकसंख्येमध्ये किमान तर वीस ते पंचवीस हजार लोकसंख्या रस्ता या साईडला जाण्यासाठी रोज सकाळी लहान लहान पोरं, शाळेत जाणाऱ्या पोरं, पण ज्येष्ठ नागरिक आज ते आपलं जनता मार्केट याकडे शॉपिंग करण्यासाठी जातात लोक, कारण की हा सुविधा नाही ना. आयुक्त साहेबांना माझ्या विनंती आहे, साहेब हा ब्रिज तुम्ही थांबवा तात्काळ तात्काळ, कारण की हा ब्रिज आपल्या लोकांसाठी बेनिफिट नाहीये. तुम्ही आज आमची आज मागणी असं आहे, तुम्हाला आपलं ब्रिज पाहिजे असेल तर आपण इथून स्कायवॉक करू शकतो, भुयार मार्ग आर्यनपासून निघायला ऐकांतर तिकडे आपण बाबा गल्लीला अगर टेके रोडला अगर सारबा रोडला आपण स्कायवॉक दिलं, हा कायमस्वरूप साहेब ऍक्सिडेंट थांबून जाय. आम्हाला तुम्हाला साहेब एक हात जोडून विनंती आहे, हा तात्काळ तुम्ही काम थांबवायचे आहो. तसेच मी आज तुर्भे मध्ये जे का पक्ष आहेत हा पक्ष विनंती करतो, आपण आज तुर्भे साठी सगळेजण एकत्र यावं, हे माझ्या विनंती आहे. मी इथंच थांबतो, कारण मी पुढचं दाखवतो कारण काय परिस्थिती होईल. जय हो. तसं मी तीन तारखेला मी पत्र दिलं होतं, हा तुर्भे साठी पब्लिक ब्रिज दिलं होतं. जोपर्यंत हा पब्लिक ब्रिज काम सुरू होणार नाहीये मी कुठल्याही तुर्भे मध्ये काम करू देणार नाही. कुठल्याही जबरदस्तीने काम करत सुरू केलं, मी वेळ आला तर मी मांडी घालून बसेल रस्त्यावरती.
जोपर्यंत तीन पादचारी पूल होत नाहीत रस्ता उघडणार.
हो, जोपर्यंत पब्लिक ब्रिज होत नाही तोपर्यंत मी कुठलंही काम सुरू करू देणार नाही, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी नगरसेवक शिंदे साहेब, केदारकर साहेब, आपले सामाजिक कार्यकर्ते भरत कांबळे साहेब, राजू मोरे साहेब, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख chandrakantmanjulkar व त्यांचे सहकारी व सगळ्या महिला कार्यकर्ते. आजचा विषय जो आहे तो कोणा एकाच्या घरचा विषय नाहीये, हा सर्वांचा विषय आहे. आपण गेले कित्येक वर्ष तुर्भे स्टोअर ह्या वस्तीमध्ये राहत आहोत आणि मला तरी वाटतंय माझं पस्तीसावं वर्ष चालू झालं मी इथे राहते, तेव्हापासनं ही समस्या जी आहे की आपल्याला रस्ता ठाणे बेलापूर रोड जो आहे हा रोड ओलांडून पलीकडे शाळेसाठी, दवाखान्यासाठी किंवा जो कामगार वर्ग आहे बराचसा आपल्या इथे राहणारा, त्यांच्या उपजीविकेचं साधन म्हणून A P M C market आहे, त्या ए पी एम सी मार्केटला कामाला जाणारे खूप सारे लोक आहेत. तसेच शौचालय सुद्धा तिकडच्या साईडला जे आहे ठाणे बेलापूरच्या जवळ राहणारे जे लोक आहेत तर त्यांची शौचालयाची सोय जी आहे ती रोडच्या पलीकडे आहे. तर शौचालयासाठी सुद्धा जावं लागतं. लहान मुलं मुलं घेऊन महिला किंवा कोणाचा भाऊ, कोणाची बहीण, ते लहान लहान मुलं असतात त्यांना घेऊन शौचालयासाठी जावं लागतं. त्याशिवाय शाळा जी आहे ती शाळा तुर्भे गावामध्ये शाळेसाठीही जावं लागतं. बाराही महिने महिलांना त्यांची लहान मुलं घेऊन शाळेसाठी रस्ता ओलांडून पलीकडे जावं लागतं. तर रस्ता ओलांडताना कितीतरी अपघात झालेले आहेत आणि त्या अपघाताला सामोरे जाणं ही म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे. कसं जायचं, जर एखाद्याच्या घरचा कमवता व्यक्ती असेल आणि तोच जर व्यक्ती गेला तर त्या घरचं कुटुंब चालणार कसं? खूप साऱ्या अडचणी आहेत. कोणाचे लहान मुलं, कोण महिला, कोणी काय, आणि कुटुंबावरती काळाचा घाला घातला जातो. कारण त्याचं कारण एकच आहे की रस्ता ओलांडून जाण्यासाठी पादचारी पूल नाहीये. तर ह्यासाठी बऱ्याच वेळेस आम्ही आंदोलनं केलेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले विभाग प्रमुख चंद्रकांत मंजुळकर हे उपोषणाला बसले होते दोन डिसेंबरला, दोन डिसे दोन डिसेंबरला. तर त्यांनी प्रशासनाने प्रशासनाने असं सांगण्यात आलं की सहा महिन्यामध्ये आपण हा पूल उभारू आणि तुमची जी सोय आहे, जी गरज आहे ते त्या गरजेनुसार आपण त्याची सुविधा उपलब्ध करून देऊ. परंतु तसं काही होतंय असं दिसत नाही. मला वाटतं मी काय जास्त काही बोलत नाही. इकडं काही सामाजिक इतर लोक जे आहेत कार्यकर्ते त्यांची काय अडथळे निर्माण होतात की काय होतात हे काय मला नाही त्याच्यावरती काही बोलायचं. परंतु मी एवढं सांगू इच्छिते की हा काही एकाचा विषय नाहीये किंवा माझ्या घरचा किंवा तुमच्या घरचा हा विषय नाही, हा सगळ्या तुर्भे स्टोअर ह्या रहिवाशांचा विषय आहे. आणि त्यांच्यासाठी ह्या उड्डाण पूल म्हणा किंवा पादचारी पूल म्हणा किंवा भुयारी मार्ग हा लवकरात लवकर जाण्यास, रस्ता ओलांडून जाण्यासाठी झाला पाहिजे की जेणेकरून जे ऍक्सिडेंट होतात, जे लोक मृत्युमुखी पडतात त्याच्यावरती आळा बसेल. आणि ह्यासाठी सगळ्यांचं आज सर्वपक्षीय बैठक म्हणायला काय हरकत नाहीये. सर्व पक्षाचे वरिष्ठ इकडे आलेले आहेत या विभागातले, तर त्यांचे तर मी आभारच व्यक्त करते की त्यांनी थोडासा वेळ दिलाय आणि इथे आलेत. कारण ही
पण सर्व पक्ष एक झाले तर आंदोलन मोठं होणार आहे. काय रूपरेषा आम्हाला अजून माहित नाही, क्लॅरिटी माहित नाही. हे काय पुढचं काय प्लॅनिंग सांगत नाही तुम्ही. कुठल्या तरी ते फेसबुकला तुम्ही येत आहेत, फेसबुकला तुम्ही येताय तेव्हा आम्हाला काय बोलत नाही ते जागेवर. तिकडे फेसबुकवर येतात, तिकडे सांगताय हे रूट तिकडे कॉन्क्रीट होणार ते होणार. पण तुम्ही स्थानिकाला काय घेता का नाही? स्थानिक आता सगळे पक्षी या ठिकाणी, सर्व पक्षी या ठिकाणी आता सध्या मिटिंग चालू आहे. मग आता विषय पुढचा आता काय आहे, मग आता कसं आहे तुमचं काय प्लॅनिंग ते आम्हाला कसं नाही आता तुम्ही आता फोन नको, तुम्ही उद्या इकडे यायचं इकडे तुर्भे स्टोरला सर्व आता आम्ही त्या उद्या मंडळी
पण आता असं झालं की येणाऱ्या काही दिवसामध्ये किंवा गेल्या काही दिवसामध्ये बऱ्याच लोकांना रस्ता ओलांडत असताना आपला जीव गमवावा लागला, काही अपंग झाले. ही अतिशय गंभीर बाब आहे, कारण आजही महिला ह्या ठिकाणून एपीएमसी मार्केटला कामाला जातात, वाशीला कामाला जातात, सानपाडला कामाला जातात. असे जात असताना अपघात होण्याची संभावना आहे, शक्यता बरेच अपघात झालेले आहेत. तर ह्या सर्व विषय संपूर्ण गांभीर्य घेऊन आपण सर्वांना त्याच्याविषयी इथं इत्यंभूत माहिती आहे की ब्रिज आवश्यक आहे किंवा नाही, ब्रिज झाला तर तो कुठल्या प्रकारचा असावा, ब्रिज नाही ब्रिज जर नाही झाला तर आम्हाला कुठल्या प्रकारचं व्यवस्थापन ह्या ठिकाणी प्रशासन करून द्यायला पाहिजे, हे सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना ज्ञात आहे.
जे नेतेगण आहेत त्या नेतेगणाचं कुठेतरी टक्केवारीच्या बाबतीमध्ये जुने जे जाणते लोक आहेत ते काही हे करायला लागले. मग आता हे होऊ नये याच्याकरता आपण एक एक एकत्र आहोत आणि एकत्र आलो. खरं म्हणजे नेता किंवा मंत्री कुठलाही असो, तो कुठल्या पक्षाचा असो, पण आपण तो ज्यावेळी तो निवडून जातो तो समाजाचा होतो. आपण कुठल्या पक्षाच्या मंत्र्याकडे जातोय ते न विचारात घेता आपण आपल्या समस्या सोडून घ्याव्या असं मला ठाकून सांगायचं आहे की बस झालं आता, आम्ही काही इथं कागद द्यायला नाही आलो, आम्ही आमचं मन मांडायला आलो.
त्या स्कायवॉक स्कायवॉक आणि ते लिफ्ट असलेल्या मी त्याला, कारण सेक्टर नऊला वाशीला तुम्ही पाहिलं असेल की स्कायवॉक बांधलेलं आहे, तर दोन्ही साईडला मस्त लिफ्ट आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला तीन लिफ्ट द्या इकडे, एक तिकडं असेल, एक मध्ये द्या, एक पुढे घ्या. म्हणजे हा प्रश्न संपला आणि हा जो रोडचा मध्ये द्यायचा त्या करून टाका. आज तुर्भ्या नाक्याला समस्या चंद्रकांत सांगितले, तिथं जर हप्त्याला आज तुर्भ्या नाक्याला समस्या चंद्रकांत सांगितले, तिथं जर हप्त्याला एकदा ऍक्सिडेंट व्हायचे, मग तिथे एवढं स्कायवॉक ते काशीबाला लांडगे ज्या होत्या तेव्हा मी पास केलेले, तेव्हा पण आम्ही मागणी केलेली आहे. हे परंतु काय आता श्रेय कोणाला नको म्हणून काय गोष्टी झाल्या त्यावेळेस. मग आता ह्या तिन्हीच आम्ही गेल्या जनता दरबारमध्ये मी नाईक साहेबांना निवेदन दिलेलं आहे, त्या निवेदनामध्ये तेच मागणी केलेली आहे. आणि सल्ला आमचा संतोष लाला साहेबांशीच आम्ही सल्ला मतलब करून तो निर्णय मी मग मी पत्र लेखी पत्र दिले तिथे. त्या पत्रामध्ये नाईक साहेबांनी संबंधित शहर अभियंत्याला सांगितलं की ह्या पत्राचं तुम्ही डिटेल अभ्यास करा आणि मार्ग काय काढा. तर मला महा महापालिकेकडून पत्र पण आलं आणि मला वाटतं ते पत्र आता घेऊन येतोय तो.
तर त्या पत्रामध्ये ते बोलले असं असं आम्ही तुमची मागणी बरोबर आहे, परंतु आता सध्या आम्ही ब्रिजचं काम जवळजवळ होत आलेलं आहे, I I टीमधून आम्हाला मान्यता आलेली आहे आणि आता जस्ट टेंडर प्रोसेस होणार आहे आणि वाढीव टेंडर काय तर नगरविकास खात्यात फाईल अडकलेली आहे आणि आता ह्या महिन्यामध्ये सर्व सुरळीत होईल आणि काम चालू होईल असं आम्हाला गेल्या दोन महिन्यापूर्वी सांगण्यात आलं. आज तर या काय आलंच नाही, तसं काय गोष्टी झाल्या नाही, परंतु आम्हाला या ठिकाणी बरं वाटलं. आता आमचा विचार तोच चालला होता की कसं काय करायचं, काय तर मार्ग घेऊन सगळे मिळून करायचा विचार चालला होता, परंतु आज चंद्रकांतना मानलं पाहिजे, त्यांनी स्वतः पुढाकार घेतला. आमच्या मनामध्ये जे गोष्ट होती त्या चंद्रकांत सांगितलं या तुम्ही या, मला बोललं की तुम्ही नेतृत्व करा, आम्ही सगळे पुढे, कारण आपण कोण सगळे मिळून आपण आंदोलन करायचं, एकाचं काम नाही कोणाचं, ते तर सर्वांचं काम आहे. त्यामुळे आता आपल्याला या ठिकाणी पुढील दिशा ठरवत असताना आता आम्ही या ठिकाणी हे असं मी तीन फेब्रुवारीला पत्र दिलं होतं, त्यानंतर आम्हाला महापालिकेचं पत्र आलेलं आहे, ते पत्र आलं नाही महापालिकेचं, त्याच्यावर पत्र आलं मला. तर आता आपल्याला तीन स्कायवॉक या ठिकाणी पाहिजे लिफ्ट सहित, आणि आपल्याला उड्डाणपूल नको आहे, रद्द करा. कारण आता हे
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा, नवनिर्माण घडवूया. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवू.